नुकतीच अयोध्येला राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली. रामाच्या राज्यातही सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली आणि इतके वर्ष होऊन अजूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पण त्यांच्या पोटाच्या भाकरीसाठी अग्निपरीक्षा द्यावी लागत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात smart preschool education channel. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मंत्रालयात बैठक पण आहे आपल्या मागण्यांच्या संदर्भात आणि इकडे भरपूर आंदोलन पण सुरू आहे संपूर्ण राज्यभरात. तर तुम्ही बघत आहे कोल्हापूर येथील रस्ता रोको आंदोलन. तेथे भरपूर अडीच घंटे महिला रस्त्यावर बसून होत्या आणि एवढ्या उन्हात सर्व अंगणवाडी कर्मचारी यांनी भर उन्हात रस्त्यावर तीव्र आंदोलन केले. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाने अकरा वाजता हायवे रोको आंदोलनाला हाक दिली होती. सर्व anganwadi sevika मदतनीस रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. सकाळी सुमारे बारा वाजेपर्यंत सभा होऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संघटनेच्या वतीने सूचना देण्यात आल्या. बारा वाजता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रस्ता रोको आंदोलनासाठी उभ्या राहिल्या आणि त्या भर उन्हात अडीच वाजेपर्यंत उभ्या होत्या. यानंतर महिलांनी उग्र स्वरूप धारण केले व रस्त्यावर ठिय्या मारून रस्ते अडवले. पोलिसांनी विनंत्या करूनही रस्ता सोडला नाही. शेवटी पोलिसांनी आंदोलकांना व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा पण समावेश होता. अटक केलेल्यांना इतरांना इथे आणा, नाहीतर आम्ही इथे उपोषण सुरू करू अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भूमिका घेतली. पोलिसांनी बरीच धावपळ केल्यानंतर ताब्यात घेतलेल्यांना आंदोलकांना तावडे हॉटेल येथे परत आणले. त्यावेळी महिलांनी एकच जल्लोष केला. उद्यापासून सत्ताधारी आमदारांच्या दारातील धरणे पुन्हा सुरू करण्यात येईल. सव्वीस जानेवारी रोजी anganwadi sevika मदतनीस झेंडावंदनमध्ये सहभागी होतील, पण शासनाने दिलेला गणवेश घालणार नाही. तसेच एकोणतीस जानेवारी रोजी मुंबई येथे आझाद मैदान येथील मोर्चाला जायचे आहे असा निर्णय घेण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व अतुल दिघे, सुवर्णा तळेकर व इतर पदाधिकारी यांनी केले. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आजच्या बैठकीत काय निर्णय होणार आहे ते कळेल. बघा, आजचं मीटिंगचं पत्र आहे हे आणि मी या पत्रामध्ये आपल्या संघटनेच्या सोळा सतरा लोकांना बोलवलेलं आहे. तर आजच्या साडेबारा वाजताच्या मीटिंगमध्ये काही आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबतीत निर्णय होणार आहे. तर आपण सकारात्मक राहूया आणि बघूया काय होत आहे ते. तर विषय बघूया आजच्या मीटिंगचा काय आहे. अंगणवाडी कर्मचारी यांची पेन्शन प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी दिनांक पंचवीस एक चोवीस रोजी साडेबारा वाजता माननीय सचिव महिला व बालविकास विभाग दालनात आयोजित बैठकीत उपस्थित राहण्याबाबत हे पत्र आहे.
तर पत्रामध्ये स्पष्टपणे दिलं आहे की पेन्शन प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी ही आजची बैठक ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्या मानधन किंवा वेतनासंबंधी कुठलीही विषय दिसत नाही, कुठलाही चर्चा करण्याचा विषय दिसत नाही. तर आपलं वेतन वाढते की नाही याबद्दल तर मला शंकाच वाटते. तर तुम्हाला वेतन वाढावं असं वाटते का, किंवा ही जे आजची बैठक आहे यावर काय वाटते, नक्कीच या व्हिडिओवर कॉमेंट करा. तुम्ही जर या Smart Preschool Education या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत नवनवीन अपडेट वेळेवर येतील. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.